आज आपण बोलणार आहोत मुंबईमध्ये आणि एकूणच महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये झालेल्या अवकाळी पावसाबद्दल आणि त्या पावसामुळे होत असलेल्या एकूणच राजकारणाबद्दल. खरं तर अवकाळी पाऊस ज्याच्यामुळे आता काही ठिकाणी ओला दुष्काळ देखील पडण्याची शक्यता आहे, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. विशेषतः याच्यामध्ये शहरी भागाकडे देखील पाहायला गेलं तर सरकारची जी मान्सून पूर्व तथाकथित तयारी असते, जी मान्सून पूर्व कामं असतात, ती आता चक्क उघडी पडलेली दिसतात. खरं तर सरकारच्या अंदाजापेक्षा अगोदरचा जो मान्सून आहे तो हा पडलेला आहे आणि याच्यामध्ये खरं तर हे निसर्गाचं असल्यामुळे खरं तर निसर्गाला आपण अवकाळीची सवय लावणारे आपणच आहोत, कारण विकासाची जी भूक आहे ते आपली शमत नाही आणि त्याच्यामुळे आपण हे सगळं आज आपल्याला पाहायला लागतंय. असो, तो वेगळ्या चर्चेचा मुद्दा आहे. पण आज आपण बोलतोय की कसं सरकारची कामं उघडं पडल्यामुळे एकूणच जे राजकारण चालू झालेलं आहे, कारण मान्सून हा कोणाच्या हातात नव्हता, निसर्गाचं चक्र आहे, पावसाळा आधीच आला, वळवाचा म्हणता म्हणता हा चक्क मान्सूनच दाणादण पडला आणि सगळ्यांचे दाणादाण उडवून गेला. मात्र या सगळ्यावरती आपल्या झालेल्या चुकांमधून शिकणं सोडून त्याच्यातून काहीतरी मार्ग काढायचा सोडून एकमेकांच्या बोकांडी न बसतील, एकमेकांशी भांडणं न करतील, एकमेकांवर चिखलफेक न करतील, आरोप प्रत्यारोप नाही करणार ते महाराष्ट्रातले राजकारणी कुठले. आणि त्यामुळेच आपल्या दिव्य आणि उज्ज्वल परंपरेला जागत आपल्या राजकारण्यांनी याच्यावर चिखलफेक सुरू केलेली आहे, लपवा छपवीचा कारभार सुरू झालेला आहे. याच्यामध्ये विशेषतः सत्ताधारी पुढे आहेत हे देखील दुर्दैव आहे. खरं तर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये एक अप्रत्यक्षपणे पडद्यासमोर किंवा पडद्यामागे कुस्ती चालणं राजकारणामध्ये नवीन नाहीये. मात्र या सगळ्यामध्ये वेळ काळ या गोष्टीची कुठलीही तमा न बाळगता मुंबई सारखं शहर जे इतकं सेन्सिटिव्ह गेले 2 दिवस परिस्थितीमध्ये होतं, काल तर मुंबईमध्ये हाहाकार उडालेला होता. मी देखील त्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून होतो, मात्र मी त्याच्यावरती लगेच काहीतरी कमेंट करणं टाळत होतो, कारण आपल्याला माहिती आहे सगळ्या परिस्थितीचा नीट आढावा घेऊन मगच त्याच्यावरती भाष्य करणं योग्य असतं. आणि जी मेनस्ट्रीम प्रसार माध्यम आहे त्यांनी देखील त्या पद्धतीचं व्यवस्थित रिपोर्टिंग केलं. मात्र दुर्दैवाची गोष्ट ही आहे की याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांना देखील आपलं राजकारण करण्याचा मोह आवरलेला नाहीये. यांनी मला कळत नाही, देशामध्ये काहीतरी झालं, इतकी धूळधाण मुंबईमध्ये उडाली होती. गेले बरेच दिवस आदित्य ठाकरे असतील, वरुण सरदेसाई असतील किंवा विरोधी पक्षातले इतर कोण नेते असतील, जितेंद्र आव्हाड असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं नालेसफाईची कामं असतील, रस्त्याची काही कामं असतील, त्याबद्दल सातत्याने प्रशासनाला आठवण करून दिली होती. मात्र प्रशासनाचा ढिल्ला कारभार आणि बेफिकीर वृत्ती याच्यामुळं आज मुंबईकरांवरती तुंबईत राहण्याची वेळ आलेली आहे. मुंबईची तुंबई झालेली आहे आणि सगळे घाण पाणी आणि चिखल लोकांच्या घरामध्ये शिरू लागलेले आहे. आदित्य ठाकरेंच्या काळामध्ये त्यांनी हिंदमाता परिसरामध्ये पंपिंग स्टेशन्स सुरू केलेली होती, जी खरं तर एक उपलब्धी महापालिकेच्या प्रशासनाला होती, मात्र ती देखील वेळेत सुरू न झाल्यामुळं कुठेतरी आपल्याला पाणी तुंबल्याचं तिथे दिसतंय. आणि थोड्याफार फरकाने सखल भागात तर पाणी साठलंच, पण जो भाग सखल नाही तिथे देखील पाणी साठलेलं आपल्याला दिसून येत आहे. याच्यामध्ये राजकीय कुस्ती रंगली, कलगीतुरा रंगला. आदित्य ठाकरेंनी तिथे सांगितलं की प्रशासनाकडून बेफिक्री बाळगल्यामुळे हे झालेलं आहे, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी लगेच याला काउंटर करायचं म्हणून उत्तर द्यायला देखील सुरुवात केली, ज्याच्यावर मी बोलणार आहे. मात्र आणखी एक अतिशय दुर्दैवी गोष्ट याच्यामध्ये घडली आहे की मुंबईच्या वरळीमधील मेट्रो 3 म्हणजे आचार्य अत्रे मेट्रो स्थानकाजवळचा जो विषय तो आपल्या सगळ्यांना माहीत असेल की कशा प्रकारे मेट्रो अंडरग्राउंड मेट्रोच्या तिथे अनेक लोक पाण्यात अडकून पडण्याची तिथे वेळ आपल्याला आलेली पाहायला मिळत होती. तिथे स्लॅब कोसळत होतं, भिंती झिरपत होत्या, पाणी साठत होतं आणि लोक मदतीसाठी टाहो फोडताना आपल्याला दिसत होती. आणि याच्यामध्येच हे सगळं मीडियाच्या डोमेनमध्ये येत असतानाच नंतर मेट्रो 3चं जे शटर आहे, जे दार आहे ते लावून घेण्यात आलं आणि मीडियाला देखील तिकडे कव्हरेज करायला बंदी घालण्यात आली. याच्यातून काय सिद्ध होतं तर सरकारला आपला तथाकथित विकास हा यातून लपवायचा आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा रे किती खाल, किती खाल, भस्म्या झालाय का तुम्हाला? छोट्या मोठ्या कामामधून पैसे खाणं ठीक आहे, पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हजारो मुंबईकर मेट्रोमधून प्रवास करत असतात, ते जमिनीच्या खालून प्रवास करत असतात आणि तिथे जर का पाणी जात असेल, लोक अडकण्याची शक्यता उद्भवत असेल आणि मेट्रो स्टेशनचं स्लॅब कोसळत असेल किंवा पाणी त्याच्यामधून जर का असेल आणि तेही अशा मेट्रो स्टेशन मधून ज्याचं उद्घाटन 2 आठवड्यांपूर्वी झालंय, म्हणजे 15-16 दिवसांपूर्वी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि तेवढ्यातच त्या मेट्रो स्टेशनची ही दुरावस्था होत असेल तर लोकांनी आता कशाच्या भरोशावर घराच्या बाहेर पडायचं? जर का लोकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असेल तर खरं तर हे सरकारचं आणि प्रशासनाचं अपयश आहे. मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रातील कुठल्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली 3 वर्ष झालेली होऊन सुद्धा झालेल्या नाहीयेत. प्रशासनाच्या हातामध्ये सगळा कारभार आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाने देखील आपली जी मनमर्जी कारभार आहे, जो मनासारखा कारभार आहे, कोणालाही धाक दपटशा दाखवून आपलं घोडं पुढे रेमटवण्याचा जो कारभार आहे तो तिथे केलेला दिसतोय. कारण मुद्दा हा आहे की मुख्य सभागृहामध्ये जर का नगरसेवक नसतील, जर का लोकप्रतिनिधी नसतील तर प्रशासनाला जाब विचारायला आपल्याला तिथे कोण असलेलं दिसून येत नाही आणि त्याच्यामुळेच कदाचित प्रशासनाने देखील बेफिक्री याच्यामध्ये बाळगलेली आहे, कारण कोणाची तमा बाळगण्याचं कारण नाही. आणि त्याच्यामुळेच मुंबईमध्ये आपल्याला नाले सफाईची कामं अर्धवट राहिलेली दिसत आहेत. मेट्रो स्थानकाला गळती लागणं आणि पाणी साठणं खरं तर हा अतिशय गंभीर विषय आणि त्यातही मीडियाला जर का तिथे कव्हरेज करून दिलं जात नसेल तर मग सरकार नक्की काय लपवू पाहत आहे हा देखील मुद्दा आहे. आणि याच्यातच म्हणजे दुष्काळात तेरावा म्हणून दुष्काळात तेरावा महिना कमी असं म्हणतात, आपल्याकडे म्हण आहे. त्यामुळे या सगळ्या दुरावस्थेतून लोक कुठेतरी आपल्याला धडपड करू पाहत दिसत असतानाच मात्र महाराष्ट्राच्या राजकारण्यांनी इथे निर्लज्जपणाचा कळस आरोप प्रत्यारोपांच्या माध्यमातून चढवलेला दिसतोय. एकमेकांवरती असंबद्ध आरोप करायचे, एकमेकाला वाटेल ती चिखलफेक करायची आणि लॉजिकलेस काहीतरी बोलत बसायचं, लोकांना भरकटवत बसायचं. इन्स्टेड ऑफ की तुम्ही मान्य करा की आपल्याला पावसाळा पूर्व काम करण्यामध्ये अपयश आलेलं आहे. मी मान्य करतो की मान्सून काही सांगून इतक्या धणाधण पडणार नव्हता, त्यामुळे निसर्गाचा तडाखा बसला हे मान्य आहे. त्याच्यामध्ये सरकारची असो किंवा मुंबई महापालिकेच्या किंवा इतर कुठल्याही प्रशासनाची चूक नाही हे मी मान्य करतो. मात्र दुसरीकडे 2 आठवड्यापूर्वी उद्घाटन झालेल्या मेट्रो स्टेशनला गळती लागते ही मान्सूनची चूक आहे का? लोक मेट्रो स्टेशनमध्ये अडकून पडतायत ही मान्सूनची चूक आहे का? मेट्रो 3चं शटर बंद करून मीडियाला अडवलं जातंय ही मान्सूनची चूक आहे का? मुंबईमध्ये रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचा आपण घाट घातलेला आहे, हजारो कोटी रुपये त्याच्यावरती खर्च होऊन देखील अजूनही नाले सफाई आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं नाहीये, ही देखील मान्सूनची चूक आहे का? हे प्रशासनाने स्पष्ट करणं गरजेचं आहे. आदित्य ठाकरेंनी जेव्हा सांगितलं की ठेकेदारांमुळे, लाडक्या ठेकेदारांमुळे आपल्याला हे बघावं लागतंय, आता याच्यामध्ये ठेकेदारांची इन्व्हॉल्वमेंट, प्रशासनाने अफरातफर केली आहे का, हे सगळे स्वतंत्र चर्चेचे मुद्दे आहेत. मात्र याला काउंटर करताना आशिष शेलारांसारख्या माणसाने देखील आदित्य ठाकरेंच्या हाताखाली 25 वर्ष महापालिका होती तेव्हा त्यांच्यामुळे हे झालेलं आहे. मला कळत नाही इतकं लॉजिकहीन आणि इतकं बेजबाबदार वक्तव्य ते कसं देऊ शकतात. कारण आपण लॉजिक पातळीवर बघितलं तर आदित्य ठाकरे यांचं वय हे 24-35च्या पुढे देखील नाही. मग 25 वर्ष आदित्य ठाकरेंच्या हातात सत्ता असायला काय ते 10व्या वर्षी पालिकेत जाऊ लागले होते का? वयाच्या 10व्या वर्षी ते पालिकेचा कारभार हाकत होते का? आणि जर का ते तसं हाकत असतील तर मला वाटतं सगळी भाजप त्यांनी आदित्य ठाकरेंच्या हातात द्यावी, देश त्यांच्या हातात द्यावा आणि मग तुम्ही तुमचा कारभार करा. कारण 35 वर्षाचा पोरग जर का 10 वर्षाचा असताना महापालिका सांभाळत असेल तर मला वाटतं विश्वगुरूंना रिटायरमेंट घेण्याची गरज आहे, कारण अतिशय योग्य माणसं आपल्या देशामध्ये आहेत आणि त्यापैकी ते एक आहेत. इतकं बेजबाबदार वक्तव्य आशिष शेलार करतायत. दुसरीकडे त्यांचं वक्तव्य बरं म्हणावं असं काहीतरी वक्तव्य हे एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. एकनाथ शिंदे सरळ म्हणतायत की आम्हाला अंदाज नव्हता, आम्ही सगळे स्पॉट पाहिलेले आहेत, मान्सून अगोदर पडलाय, आम्हाला अंदाज नव्हता. मला एक गोष्ट कळत नाही की मान्सूनने तुम्हाला सांगून पडायला ती काय पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवरती हल्ला करणारे आपण एस जयशंकर आहोत का?
पूर्वसूचना निसर्ग आपल्याला कशासाठी देईल आणि आपल्याला एक कॉमन सेन्स याच्यामध्ये हवाय की आपण मार्च असो किंवा एप्रिल असो या कालावधीमध्ये पावसाळा पूर्व कामं करायला घेतली पाहिजेत. कारण ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय हे आता कोणालाही सांगून न कळणे इतपत मूर्ख कोणी राहिलेलं नाही. मला वाटतं जर का एकनाथ शिंदे आणि त्यांचे एकूणच सहकारी जर का 2.5 वर्ष आधी, 2 वर्ष आधी, 1.5 वर्ष आधी गुवाहाटीला जायचं प्लॅनिंग करू शकतात, तर मला वाटतं पावसाळ्याचा आपण असं धरून चालू की मेच्या पहिल्या तारखेला इथून पुढे कदाचित अवकाळी पाऊस पडेल, मान्सूनचं आगमन होईल, तर आपण मार्च आणि एप्रिलमध्ये ही कामं करायला सुरुवात का करत नाही आहोत? महत्वाचे प्रश्न आणि मुद्द्याचे प्रश्न बाजूला राहत आहेत. आपण यातून फक्त आणि फक्त एकमेकांवर राजकीय चिखलफेक करतोय आणि याच्यामध्ये मरण मात्र सर्वसामान्य मुंबईकराचं होतंय. मुंबईमध्ये हे चालू असताना दुसरीकडे आपण बघतोय की पुण्याच्या इंदापूर, दौंड, बारामती या भागामध्ये, विशेषतः इंदापूर आणि दौंडमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाने हाहाकार माजवलेला दिसतोय. तिथे अर्थातच अजित पवार हे पहाटे बसून ग्राउंडवरती उतरलेले आपल्याला दिसून आले आणि ते अत्यंत कुशल आणि हुशार प्रशासक असल्यामुळे त्यांचा होमवर्क देखील व्यवस्थित झालेला होता. त्यांच्याकडे असं म्हणू की ब्ल्यू प्रिंटच ते पाठ करून आले होते की कुठे काय कसं करायचंय. मीडियाशी बोलताना त्यांना ते जाणवलं आणि मी ते बघत होतो सगळं. त्यामुळे अजित पवारांनी अतिशय कुशलपणे मीडियाला आणि इतर सगळ्या गोष्टी हाताळताना दिसत असतानाच मात्र एकनाथ शिंदे यांची मात्र याच्यामध्ये अत्यंत तारांबळ उडालेली दिसते आणि त्याच्यामुळेच त्यांनी एकमेकांवर टीका करायचं, मग ते आशिष शेलार असो किंवा एकनाथ शिंदे असो, यांनी केलेलं सुरू दिसतंय. त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. आपला होमवर्क नाही, आपण पावसाळापूर्व कामं किती गांभीर्याने करायची असतात हे आपल्याला कळत नाही. कारण आशिष शेलारांच्या बाबतीत देखील आदित्य ठाकरेंवरती टीका करताय, टीका करा, बिनधास्त करा, पण आपण हे लक्षात ठेवा, गेल्या 3 वर्षापासून आदित्य ठाकरे त्यांच्या पक्षाचा कुठलाही नगरसेवक महापालिकेत नाही. महापालिका ही पूर्णतः प्रशासनाच्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आणि पर्यायानं राज्य सरकारच्या ताब्यात आहे. त्याच्यामुळे महापालिकेत जे काही होतंय, महापालिकेच्या ज्या काही चुका असतील त्या ठाकरे कुटुंबाच्या नाहीत, त्या आपल्या राज्य सरकारच्या म्हणजेच महायुती सरकारच्या आहेत. पण मला वाटतं गेल्या काही काळामध्ये हा ट्रेंडच आहे की देशात काही घडलं की गांधी आणि नेहरू फॅमिलीला शिव्या घालायच्या आणि मुंबईमध्ये काही घडलं की ठाकरे परिवाराला दूषणं द्यायची, हा भाजपचा ट्रेंड आहे. मला वाटतं याच्यातून आपण कुठेतरी जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे. आपल्याकडून चुका झाल्या त्या मान्य करा आणि आता या सगळ्याला कसं तोंड द्यायचं याचा अत्यंत मला वाटतं मॅच्युअर पद्धतीने आपण विचार करणं गरजेचं आहे.
कारण इथे तुम्हाला 3 वर्ष प्रशासनाच्या हातात देखील सत्ता असून हजारो कोटी रुपयांचा धुराळा करून देखील जर का मुंबईची पावसाळापूर्व कामं वेळेत पूर्ण करता येत नसतील तर 3 वर्ष आपण मुंबई हातात ठेवून काय भूमी उपटून भारे बांधत होतात का, हा प्रश्न इथे उपस्थित राहताना दिसून येतोय. त्याच्यामुळे याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे, प्रशासन म्हणून आणि सरकार म्हणून देखील. ही वेळ राजकारण करण्याची नाही. याच्यामध्ये आपण व्यवस्थित लोकांच्या अडचणी समजून घेऊन लोकांना यातून बाहेर काढलं पाहिजे आणि दिलासा देखील दिला पाहिजे. याबद्दल तुमच्या इतर सर्वांच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला आवर्जून सांगा आणि याच अशा विविध व्हिडिओबाबत आपण त्याच्यामधून आपण अशा विषयांची चर्चा करत राहू. राज्य सरकारने याच्यामध्ये कुठल्या प्रकारची ढिलाई केली आहे का हे देखील आपण आम्हाला सांगू शकता. तुर्तास एवढंच थांबूयात. आपल्याला आपला हा प्रयत्न जर का आवडत असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चर्चा झाली पाहिजे, अभिव्यक्ती ही जिवंत राहिली पाहिजे. मी आपले काही मतं असतील त्याच्यासाठी मी नेहमीच म्हणलं की मी ओपन आहे. माझं बोलणं पटत असेल तरीही सांगा, पटत नसेल तरी देखील सांगा. चर्चा होत राहिली पाहिजे, कारण मीडियावरती सेन्सॉरशिप लावून कोणाचंही भलं होत नाही. शटर उघडं राहिलं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.